मुंबईमध्ये कालपासून पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. बुधवारी रात्री मुंबईमध्ये जोरदार पाऊस झाला. मात्र याच दरम्यान मुंबईमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंधेरीमध्ये एका महिलेचा नाल्यात पडून मृत्यू झाला. आता या प्रकरणाची मुंबई महापालिकेकडून चौकशी सुरू करण्यात आली आहे. या तीन सदस्यीय समितीमध्ये महापालिकेचे उपायुक्त यांच्यासह अग्निशमन अधिकारी आणि शहर अभियंता यांचाही समावेश आहे. मात्र या प्रकरणावरून मुंबईकर चांगले संतापलेत. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवारी मुसळधार पावसाने मुंबईला झोडपलं. सखल भागात पाणी साचलं. रेल्वे वाहतूक खोळंबली. अंधेरीत काम करणाऱ्या विमल गायकवाड सुद्धा रात्री कामावरून घरी जाण्यासाठी निघाल्या. वाटेत धो धो पाऊस बरसत होता. विमल गायकवाड यांचं कुटुंबही त्यांची वाट पाहत होतं, मात्र त्या घरी पोहोचल्याच नाहीत. विमल गायकवाड सेप्स कंपनीच्या परिसरात पोहोचल्या. भर पावसात रस्ता ओलांडत होत्या, मात्र तिथेच मेट्रोच्या कामासाठी खड्डा खणला होता. त्यावर झाकणही नव्हतं. विमल गायकवाड याच खड्ड्यात कोसळल्या. तिथे त्या शंभर ते दीडशे मीटरपर्यंत वाहून गेल्या.
सीप्स गेट के सामने जो M I D C central road है, उसके बीच में जो डिवाइडर है, डिवाइडर का के बीच में जो गैप था उसमें एक कल रात अराउंड दस बजे एक औरत गिरी. नीचे नाला था, नाला में गिरने के कारण उसका ड्राउनिंग होकर उसकी डेथ हो गई है.
विमल गायकवाड या घरात एकट्याच कमवणाऱ्या होत्या. विमल गायकवाड यांच्या मृत्यूनंतर या खड्ड्यावर झाकण का नव्हतं असा संतप्त सवाल नागरिकांनी विचारलाय. तरी शांत डोक्याने घडवून आणलेली हत्या असल्याचा आरोप वर्षा गायकवाड यांनी केलाय.
जोगेश्वरी विक्रोळी लिंकच्या ज्या स्टेप्स येथे आहे त्या ठिकाणी एका मेट्रोच्या कामामध्ये त्या मॅनहोल जे आहे ते उघडं ठेवल्यामुळे एक महिला त्यामध्ये पडली आणि दुर्दैवाने तिचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला या ठिकाणी या गोष्टी यासाठी सांगाव्या लागतात की मुंबईकरांच्या जीवाशी खेळण्याचं काम जे आहे ते राज्य सरकार असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल हे सातत्याने करत आहे.
दुसरीकडे तुंबलेली मुंबई आणि विमल गायकवाड यांच्या मृत्यू प्रकरणी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकारण रंगलंय.
मुंबईसाठी, पुण्यासाठी, ठाण्यासाठी ह्या घटनाबाह्य सरकारमधून, ह्या राजवटीमधून ज्यांनी मुंबई लुटली आहे, पुणे लुटलंय, ठाणं लुटलंय, एक तरी व्यक्ती नागरिकांमध्ये समोर तिथे मदतीला आला का आणि उत्तर द्यायला होता का?
आंतरराष्ट्रीय ख्यातीचा डॉक्टर अमरापूरकर तुमच्याच वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचीच महापालिकेत सत्ता असताना दुर्दैवाने मॅनहॉलमध्ये पडून दोन दिवसानंतर, दिवसाभरानंतर त्यांचा मृतदेह मिळाला. याचे पापी तुम्ही आहात आदित्यजी. तुम्ही दुसऱ्याला काय प्रश्न विचारता? आधी डॉक्टर अमरापूरकर यांच्या मृत्यूला जबाबदारी घेऊन त्याचं पापक्षालन करा आणि मग प्रश्न विचारा.
मेट्रो तीन लाईनचं पाच ऑक्टोबरला उद्घाटन होणार आहे. मात्र याच मेट्रोच्या कामासाठी केलेल्या खड्ड्यात पडून विमल गायकवाड यांना जीव गमवावा लागला. त्या खड्ड्यावर झाकण असतं तर विमल गायकवाड यांचा जीव कदाचित वाचला असता. मेट्रोसारखंच mumbai महापालिका प्रशासनानेही समस्येकडे दुर्लक्ष केलं. प्रशासनाच्या बेपर्वाईमुळे विमल गायकवाड आज या जगात नाहीत. एखाद्या राज्या एवढं mumbai महापालिकेचं बजेट आहे. मुंबईकरांच्या सुरक्षेचं काय? मुंबईकरांचा मृत्यू एवढा स्वस्त का? असा संतप्त सवाल मुंबईकर विचारतायत. मनोज कुलकर्णीसह ओम देशमुख, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.